तथागत भगवान गौतम बुद्धांचा आपला आवाज थायलंडला ह्याच्या अगोदर बाजू पाठवायचे आपल्याला तथागत भगवान गौतम बुद्धांचा भारतरत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकरांचा पंचशील ध्वजाचा पंचशील ध्वजाचा संविधानाचा संविधानाचा आजच्या ह्या धमध्वज प्रतिष्ठापना आणि जागतिक धमधोज दिनानिमित्त आपल्या या दहा एकर जागेवर आपण नवीन बौद्ध महायुगाला स्थापन करणार आहोत आणि आज पन्नास फूट उंचीच्या धम्मध्वज स्थापनेसाठी आपल्यामध्ये थायलंडवरून उपस्थित असलेले बंदेजी पट्टरखून फ्रोंटांग थायलंड बंदे हे बंदे बंदेजीचं नाव आहे आणि हे भंदेजी तुम्हाला माहीत व्हायला पाहिजे की भंतेजी कोण आहेत यांचं थाई टेम्पल आहे आपलं बौद्धगयला ज्यावेळेस आपण टेम्पलमध्ये एंट्री करतो आपल्या मेन त्याच्या उजवा हाताला आणि थायलंडमधील जे काही कार्यक्रम भारतामध्ये आपण राबवतो त्या कार्यक्रमाचे हे मुख्य प्रशासकीय अधिकारी हे बंदी जे आपली आहे आणि आपल्या परभणी जिल्ह्याचं धम्मचळवळी नाव पूर्णा पूर्णवरून परभणी परभणीहून मराठवाडा मराठवाड्याहून महाराष्ट्र महाराष्ट्रातून भारत आणि भारताच्या पलीकड ज्यांनी धम्मजवळ जिवंत ठेवली आणि अखिल भारतीय भिक्त संघाचे कार्याध्यक्ष उपोक्त उपमुक्त महाथेरोजी या कार्यक्रमाला प्रमुख आणि जे विहार आपलं निर्माण होणार आहे त्याच्यामध्ये माझ्यासोबत खांद्याला खाऊ खांदा लावून या टेम्पलच्या उभारणीसाठी राहणार उभं राहणार आहेत असे आमचे सिने अभिनेते दमदूत गगन मलिकजी आमचे घंटेपर्बंचे मदितानंद देरोजी बदंत मोगलायनजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुदगिनीचे चेअरमन आणि गौतम गौतमदादा भालेराव यांचा विचाराचा चळवळीचा वारसा पुढे नेणारे आमचे काका डॉक्टर सिद्धार्थदादा भालेराव या मंचावर एक आपण मुंबईहून असे आवाज आपला महाराष्ट्रावर चळ चळव चढवत संपादक आपले बबन कांबळे साहेब होते ते वारले दोन वर्षापूर्वी पण सम्राट पेपर जीवन ठेवण्याचं काम आणि सम्राटचे विचार घरोघरात पोहोचण्याचं काम त्यांची चिरंजीव आज कुणाल पुन्हा कांबळे साहेब करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक अजून टाळत होतं की कार्यकारी संपादक आहे सम्राटचे तसेच गेल्या एक तारखेपासून या एरियामध्ये ज्यांनी आपल्यापर्यंतही कार्यक्रमाचं नियोजन आयोजन करण्यासाठी प्रसारमाध्यमातून वेगवेगळ्या मिटिंग घेतल्या असे पी आर पीचे राज्य सचिव गौतम मुंडे सर आणि होता मी आमच्या काकीचं नाव शेवटी ठेवलोत रात्री राजे दादाचा दा मला दा साडे अकरा वाजता फोन आला की दादाने सकाळी आज नऊ वाजता आमच्या काही पाच सहा आमदारांची मिटिंग ठेवली आणि मी प्लेनचं तिकीट घेतले होते पण आता मला उद्या त्याला येणं काही शक्य होणार नाही पण या भागाचे आणि जिल्ह्याचे माजी आमदार उत्तमरावजी विटेकर साहेब यांचंसुद्धा चळवळीसाठी खूप मोठं योगदान होतं आणि दादाने सांगितलं मी जर येत नसलो तरी मी काकीला मुद्दाम शुभेच्छा देण्यासाठी पाठवणार आहे आणि काकीला दादा खास आपल्याला त्या शुभेच्छा देण्यासाठी धमोद देण्याचा मुद्दाम पाठवलेला आहे आपल्या तसेच या कार्यक्रमामध्ये मांडाखळी असतील उमरी असल बाबळगाव असल सोन्ना आहे वडगाव बारसवाडा आपलं भो बो, भौसा नफवाडी ह्या जवळपास हे बळगाव असेल असे तीस ते गाव चाळीस गावाचे माझे बोध उपासक माझ्या संपर्कात येऊन त्यांनी सर्व निवेदनाची आयोजनाची आणि जे काही स्वयंसेवकाची जिम्मेदारी असेल त्यांनी घेतली त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यावर आहे आणि हा कार्यक्रम पन्नास फुटाचा धम्मध्वज याचा ऐतिहासिक साक्षीदार होण्यासाठी या कार्यक्रमाला आलेल्या आमच्या ज्येष्ठ नेत्या राणूबाई वायवाळ आशाताई महासाहेबंदर गंडित मिलिंदी सावंत आकाश लहाने संजय जाधव सर खास औरंगाबादून इथं आलेली आम आमची पूर्णाची आणि कांबळेची आमचे काकते काकू सर्वच परभणी शहराच्या माझ्या सर्वच माता आता ओळखीच्या आहेत कुणाला नाही घेतं तर राग येणार आहे त्यामुळं तुमच्या सर्वांची माफी मागतो परभणीतून सर्वच महिला मंडळी इथं आलेले आहे त्याबद्दल तुमचंसुद्धा मी स्वागत करतो ह्या कार्यक्रमाचं माझ्यासोबत जे खांद्याला खांदा लावून अवरात्र मेहनत घेते आणि कोणत्याही गोष्टीशी आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम जर कोण करत असेल ते आमचे संयोजन समितीचे समितीचे राजेश रणकांबे सर सुनील तुरुंगानेजी उत्तमाना गायकवाड अमोल धाडवे भूषण हात्यंबिरे मिलिंद भोसळे राहुल वैवाळ आमचे अणशे आम जाती वर्गाचे शेराध्यक्ष सुधीर कांबळे चंद्रशेखर साळवे आमच्या ज्यांनी हे माध्यमातून बातमीचं आणि प्रसाराचं काम करत असे आमचे मंजक खंडारे अजय रसाळ शेषररावजी जल्लारे भीमरावजी पतंगे भगवानजी जगताप माधवरावजी आतंगी साहेब आरवीजी भक्ते भगवानरावजी जगताप आमचे मार्गदर्शक डॉक्टर सर डॉक्टर दगमल सर आदरणीय भीमराव खाडे सर पालक आमचे गौतम हत्यांबरे अंबादास टू समुद्री संचालक आहेत मार्केट कमिटीचे संजयजी आधवडे आमचे प्रकाश हाताळे प्रदीप जोंगळे मांडाखळीमधील माझे सर्व तरुण बौध उपासक उमरीचे माझे सर्व बौध उपासक तरुण माझ्या माता भगिनी आणि या कार्यक्रमाला का खास आवर्जून आलेले माझे परभणी जिल्ह्यातून शहरातून पत्रकार बांधव इलेक्ट्रिकचे सर्व पत्रकार बांधव आपण सर्वजण या ठिकाणी परभणी शहरापासून दहा ते बारा किलोमीटरवर आलात त्या खेड्यातील गावातले आपले सर्व उपासक उपासके गे दहा वाजल्यापासून आपण आलात त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो सर्वप्रथम आपण या ठिकाणावर बौद्ध विहाराची निर्मिती करत आहोत आणि धम्मध्वजाची स्थापना भंतेजीच्या आणि प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत आपण केलेली आहे सर्वप्रथम आपण धमानुसार आपल्या भिक्षूचा सन्मान करणं आपलं काम आहे धमाचं आचरण पाचरण करणं काम आहे आपलं त्यामुळे तीनदा आपण एकदा साधुकार देऊन सर्व भंतीजीचं स्वागत करूया स्वादू साधू साधू आज पंच पंचशील ध्वज दिन आहे ही जागा आपण दहा एकर मला मुद्दा मित्र गर्वाने सांगायचं आहे की आपण स्वतःच्या ताकदीवर आणि स खर्चातून मी घेतलेली आहे आपण कुणाच्याही दारावर कुठलेही पैसे न मागता की स्वाभिमानानं बुद्धविहार निर्मिती आपल्याला करायची आणि आताच गगनजीनं आणि भंतेजीनं सांगितलं की दहा एकरचं जे जागा आहे आपली ह्या रोडपासून ते माळापर्यंत फक्त आपण आणि आपण आहोत हे सुद्धा तुम्हाला म्हणायचं दहा एकरमध्ये दुधविहार होणार आहे विपशना केंद्र होणार आहे भिक्कू निवासस्थान होणार आहे भिक्खू ट्रेनिंग सेंटर होणार आहे आणि बंदीजी ज्यावेळेस वयस्कर होतील महाराष्ट्रातले कोणते बी त्यांना राहायची आणि सांभाळण्याची व्यवस्था तिथं आम्ही करणार आहोत आणि हे काम करत असताना हे माझं एकट्याचं विहार किंवा एकट्याची जागा नाही की सर्व तुमच्या बौद्ध उपासक उपासिकांची जागा आहे की तुम्हाला मला नंबर पडता सांगायचं नावाला राहणार आहे येणाऱ्या काळामध्ये आपण तुमचं विहार आहे तुमची जागा आहे या पद्धतीनं गगनजी मलिक असतील त्यांनी आपण थायलंडच्या आर्किटेक्ट इथं लावलेले आहेत आपला नकाशा पूर्ण आलेला आहे थायलंडचा आपण सुद्धा लावलेला आहे टेम्पल होणार आहे त्यानंतर येणाऱ्या दोन ते चार महिन्यामध्ये आपण याच्या भूमिपूजनाचा सुद्धा कार्यक्रम भव्य देव परवामध्ये करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये ही जागा जी तुम्हाला मी सांगितली दहा एकरची ती माझी नसून ही तुमची आहे पावसाळ्यामध्ये जिथं प्रमाण सांगाल त्याप्रमाणे आपापल्या पद्धतीने तुम्ही झाडे वगैरे लावू शकता तुम्ही स्वतः इथं येऊन फिरून जाऊ शकता ही तुमची हक्काची जागा राहणाऱ्या प्रवेशसाठी हे मला तुम्हाला ते नंबरपर्यंत सांगायचं बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस एकोणीसशे छप्पन्न दमाची दीक्षा घेतली आणि त्यांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं आहे आणि भारत बोधमय करण्याच्या दिशेने आपण दोन वर्षापूर्वी परभणी ते मुंबई चैत्यभूमी अशी पाचशे ऐंशी किलोमीटरची धम्मयात्रा काढली त्या यात्रेमध्ये एकशे दहा बंदीची अडीच हजार वर्षापूर्वीच्या आस्तिकलश तथाकथ वकालगौत बुद्धांच्या त्या आपण घेऊन परभणीपासून मुंबईपर्यंत बाबासाहेबांनी धम्माची दिशा घेतल्यानंतर पहिला कार्यक्रम कोणी केला असेल तर माझ्या परबांच्या बौद्ध उपासकाने उपासकांनी केला आहे उपा उपा के पाचशे ऐंशी किलोमीटरची यात्रा पूर्ण करून ते चक्र आपल्याला गतिमान ठेवायचं आहे आपली विहार आहेत आपल्याला विहार मजबूत ठेवायचे आहेत विहार स्वच्छ आणि साफ ठेवायचे गगनपणिकजी यांचा संकल्प आहे की चौऱ्याऐंशी हजार तर ताकद भगवान गौतम बुद्धांच्या मूर्ती वाटपाचा आपण जे जे व्यवहार पूर्ण झालेले आहेत उपकृत बंदीचे आहेत आपल्यामध्ये ते जिथं जिथंच आपल्याला सांगते त्या त्या वेगळ्यात आपण मूर्त्या मोठ्या प्रमाणावर त्यांच्यामध्ये बनून दिलेल्या आहेत पण मला मुद्दा म्हणतो मला इथं सांगायचं आहे पाच सहा फुटाच्या मूर्ती आपण याच्या अगोदर तीन चार वर्षापूर्वी कधी पाहिल्या आहेत पंच धातूच्या थायलंडवर आलेल्या आहेत आपल्याला एक छोटी मूर्ती पाहिजे असेल तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये हर जिल्ह्यामध्ये फोन करावा लागत होतं की मूर्ती आहे का भेटते का पण गगन मलिक यांनी आपल्याला थायलंडमधून मूर्त्या उपलब्ध करून दिल्या पण काही लोक सांगतात की मूर्त्याचे पैसे घेतात मला सांगा हा माणूस हिंदू समाजाचा तथागत भगवान गौतम बुद्धाचा श्रीलंकेमध्ये पिक्चर केला आणि बाबासाहेबांनी आणि बुद्धाला अभिप्रत होऊन हिंदू असूनसुद्धा बौद्ध दे धर्म स्वीकारला त्या माणसानं आणि आपले लोक सांगते की पैसे घेतात ट्रान्सपोर्टचे आणि टॅक्सचे जर पैसे आपण देऊ शकणार नाहीत तर आपण समाजासाठी काय देणार आहोत सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे लाख सव्वा लाख रुपये जर आपल्याला टॅक्ससाठी द्यायचे असतील तर ती काय छोटी मोठी थोडी गोष्ट आहे धम्माचे आपण उपासक आहेत आपलं काम आहे तो तर विचार आपल्या कमाईतून देऊ शकत नाही तेवढे पैसे त्याला बुद्ध धम्म स्वीकारल्यानंतर ऍक्टिंगचे रोलचे काम सुद्धा लोकांनी बंद करून टाकले अशी परिस्थिती गगन मलिक यांची झालेली आहे हे सुद्धा मला तुम्हाला मुद्दा सांगायचं आहे आपण येणाऱ्या काळामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये असेल महाराष्ट्रामध्ये असेल अनेक मोठे विहाराला दिल्या बाबासाहेबांचं स्वप्न होतं की भारत बोधमय करायचं भारत बोधमय करण्यासाठी जी चळवळ लागते जी ताकद लागते ती महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये तुम्ही सर्व माझ्या बौद्ध आणि उपासकांनी दाखवली त्यामुळं माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला ऊर्जा आली म्हणून आज आपण दहा एकरचं हे बुद्धिव्य निर्मिती आपण करावी तुम्ही जर ताकद सोबत लावली नसती तुम्ही जर माझ्यासोबत राहिल्या नसतात तर मी माझं स्वतःचं वेगळं काम करू शकलो असतो पण तुमची जी ताकद माझ्यासोबत आहे तुमच्या भक्कम उभारणी आहे माझ्यासोबत त्यामुळं मी आज स्वतःच्या पैशातून जा ही जागा उपलब्ध करू शकलो ही फक्त माझ्या बोध आणि उपासकांची देण आहे त्यानिमित्ताना भगवान गुप्त बुद्ध आणि बाबासाहेबांचा आशीर्वाद आहे हे मला मुद्दा मी तर सांगायचे येणाऱ्या काळामध्ये इथं आपण दरवर्षी धर्म परिषद घेणार आहोत मी आत्ताच गगनजीला सांगितलं की गगनजी आपण धम्मधूज लावला आहे भूमिपूजन होण्याच्या अगोदर एक दहा फुटाची आपण तथागत होकारू गौतम बुद्धाची मूर्ती तात्पुरती उभारू म्हणजे लोकांना दर्शन वगैरे होईल आणि नेहमी सुरळीत आपले कार्यक्रम तिथं सुरू होतील परभणीपासून दहा ते बारा किलोमीटर अंतर काहीच दूर नाही इथं आल्यानंतर ना आपल्याला धम्माचं काम आणि एकदम पर्यटन क्षेत्र तीर्थक्षेत्र आपल्या भागाचे आमदार राजेदार माझ्यासोबत हो राहील ते माझे जवळपास पंच वीस बावीस वर्षापासून जवळचे मित्र आहेत माझ्या भावाप्रमाणे आहेत आणि त्या भागाचे आमदार झाले आहेत त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तीर्थक्षेत्र पर्यटन क्षेत्र नक्की दादा कोणी आपल्याला मिळणार आहे <laughs> मला इथं आवर्जून एक आजू सांगायचं तुम्हाला आपण कार्यक्रम झालं की चळवळ विसरून जातो राजकारणाची चळवळ गटातटाची चळवळ ही सुरू करतो कोणी काहीतरी बोलते त्याच्या दादाला लागतो मला तुम्हाला एकच सांगायचं मी पहिल्यापासून सांगतो तुम्हाला मी जरी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असेल पण अगोदर बाबासाहेब आंबेडकरचा चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि त्यानंतर मी पक्षाचा आहे मी कोणीही पक्षामध्ये असलो तरी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढं नेण्याचं काम मी ने करत असतो हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचे भगवान भगत बुद्धांचे विचार पुढे नेण्याचं काम मी इथं करत असतो आपण ही बुद्धिविधी निर्मिती करत असताना आपल्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्या बुद्धविहाराचं जे नाव आहे त्यावर गोल्डन टेम्पल ठेवलं आहे गोल्डन बुद्धविहार भारतामध्ये कसल्याही प्रकारचं विहार नसणार आहे ते फक्त गोर्मेंटीमध्ये राहणार रा आहे हे सुद्धा मला तुम्हाला सांगायचे गगनजी मलिक यांनी थायलंडची बंदी आणि थायलंडच्या बंदीजीसोबत आपला करारनामा केला आहे की ना गगनजी मग हे बघा आप सबको की थायलंड के गव्हर्नमेंट के सारो थायलंड के के साथ आपला अग्रीमेंट करार होईवाला आहे जो बी महाराष्ट्र में इंडिया में भेजी आहे तर हे टेम्पल देखण्या की शिवाय राहण्या कशिवाय जाणेवाले नाही हे माझ्या सम तू बघायला या टेम्पलची ज्यावेळेस काम सुरुवात होईल त्यावेळेस थायलंडचे श्रीलंकेचे पन्नास पन्नास शंभर शंभर दीडशे भंतेजी आपल्या इथं तीन तीन चार चार महिने ह्या विहाराच्या ठिकाणी काम सुरू झाल्यानंतर राहणार आहेत हे सुद्धा तुम्हाला मला इथं नंबरपणे सांगायचं आज दमदोज दिन आहे पुऱ्या जगामध्ये धम्मध्वजाची स्थापना होत आहे सर्वात धम्मध्वजाचं काम हर्ष उल्ह साजरा साजरं होत आहे आणि आदरणीय उपक्त भंतजीजींना मी सांगू इच्छितो भंतजी तुम्ही जी चळवळ धम्माची सुरू ठेवली त्यानंतर आम्ही दोन पाचशे ऐंशी किलोमीटरची धम्मयात्रा केल्यानंतर परबांची हे सर्व बोधोपासक उपासक आजूबाजूला कुठे गाव नाही स्वतःहून इथं आले तर हे धम्माची चळवळ आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे नेण्यासाठी मला सर्व समाज आपल्या इथं आलेला आहे आजवर ऑफिस तर सुरू आहेत पण सर्वजण सुट्टी टाकून आपल्या आपल्यानं आज धम्मासाठी कार्यक्रमासाठी इथं आलेले आहेत पन्नास फुटाचा धम्मध्वज मी तुम्हाला सांगतो तुम्ही सर्वजण आपल्या इकडे इकडे फिरला असताल पण महाराष्ट्रामध्ये असा धम्मध्वज कुठे तुम्हाला दिसणार नाही ते फक्त परभणी जिल्हा शहरामध्ये आणि आपल्या या जिल्ह्यामध्ये उभारे केलेलं आहे आपण तर ही ताकद हे जे सहकार्य आहे मला हे माझ्या सर्व माझ्या मात भगिनी माझ्या बोध उपासक उपासिका तरुण मित्रांचं सर्वांचं आहे मला माहीत आहे बऱ्याच जण सांगतात की जागा अपुरी पड पडलेली आहे पण मी त्यांना सांगितलं की जागा अपुरी पडलेली आहे हे सुद्धा माहीत आहे माझ्यावर प्रेम करणारे आण आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे आणि तथागत भगवान बुद्धांचे पाईक माझे बोधोपासक उपासक आहेत ते जिथं बसतील तिथं भेटे जागा तिथं बसतील आणि धमादेश आणि म्हणजे तिथं सर्वच राहतील हे मला माहीत आहे कारण इथं कसल्याही प्रकारचा कुणाचा स्वार्थ नाही इथं फक्त आणि फक्त धम्म आहे आणि धम्मासाठी आपण सर्वजणं एकत्र आहोत हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे येणाऱ्या काळामध्ये बरंच भाषणाची भाषणाचं बोलायचं बोललं बोला बोला भाषण नाही करायचं मी तुम्हाला हात जोडून तुमची स्वागत करतो आणि तुम्ही इथं सर्वजण आलात तुमचं मी आयुष्यभर कधी रोटी राहणार नाही ही मी तुम्हाला हात जोडून तुमची स्वागत करतो विनंती करतो आणि तुम्ही मला आशीर्वाद देण्यासाठी ह्या माळावर आपण आलात त्याबद्दल मी तुमचं मा गांधीजी परभणी जिल्ह्यातून हार तालुक्यातून उपासक आपल्या इथं आलेले आहेत तालुक्यात तालुक्या तालुक्यातून स्वतःहून फोन करून भाऊ आम्ही यायलो कसे कुठे यायचं आहे कुठे ठिकाणी यायचं आहे हे सर्व तुम्ही जर आलात की तुमचं जे प्रेम आहे माझ्यावर त्याबद्दल मी मनापासून तुमचा ऋणी आहे मी तुमचे आभार तर मानू शकत नाही पण तुमच्या ऋणामध्ये हे आयुष्यभर राहणार आहे हे सुद्धा मला तुम्हाला एक सांगायचं आहे येणाऱ्या जे काही कार्यक्रम असेल या शहरामध्ये आपलं जे विहार निर्मितीकरण करायला आपण या जागेवर आपण छोटे मोठे कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत आणि पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की हे विहार ही जागा की माझ्या सर्व बोध उपासक आणि उपासकांची आहे हे सुद्धा मला इथं नम्रपणे सांगायचं आहे आपण या जागेवर कधी येऊ शकता अभिवादन करू शकता कार्यक्रम घेऊ शकता सर्व ही खुलं माझ्या बोध उपासक आणि उपासकासाठी आहे हे सुद्धा मला इथं नम्रपणे सांगायचं आहे आणि ही ताकद ही ऊर्जा तुम्ही जावस मला देताल तर ही नक्कीच महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये पहिलं गोल्डन विहार परभणी जिल्ह्यामध्ये होणार आहे हे सुद्धा मला इथं नंबरपणे सांगायचं आहे आणि मी जास्त वेळ बोलणार नाही कार्यक्रम झाल्यानंतर दोन चार आपले जे मुख्य अतिथी आहे त्यांचं शुभेच्छा भाषण होणार आहे नंतर थायलंडच्या बंदीजी धमादिशणा होणार आहे आणि नंतर उपगुप्त महादेव बंदीचे आपले धमादिशणा देऊन ह्या कार्यक्रमाचा समारोप करणार आहेत आणि मला सर्वांना विनंती करायची आपण सकाळी आठ नऊ दहा वाजता नाश्ता करून आणला आहे तुमच्या सर्वाची भोजनाची व्यवस्था मी पाठ्यामागे केलेली आहे कार्यक्रम झाल्यानंतर कोणीही जेवण केल्याशिवाय इथून जायचं नाही हे सुद्धा माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि हे जेवण जे आहे तुमच्या लहान्या भावाचं आहे तुमच्या मुलाचं आहे हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे आपण <laughs> स्वाभिमानी बुद्ध आहोत आपल्याला चवळ गतिमान करायची तुमची ताकद माझ्यासोबत ठेवा आपण आयुष्यभर तर भगवान गौतम बुद्ध जे सांगितलं होतं की आयुष्याच्या मार्गाने चलायचं आहे शांततेच्या मार्गाने चलायचं आहे बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली आणि घट गत, घटनासुद्धा मजबूत ठेवण्याचं काम आपला सर्व उपासकाला करायचं आहे गेल्या वेळेस विलक्षण झालं मतदान झालं कोणी कोणी पक्षामध्ये गेले पण मला सर्व पक्षाच्या लोकाला आणि सर्वाला दाखवायचे धम्मासाठी आणि बाबासाहेबांसाठी आम्ही रस्त्यावर येणारे अन्वयी आहोत बौद्ध उपासक आहोत ही आमची खरी ताकद आहे हे सर्वांना आपल्याला दाखवायची त्यामुळं आपण सर्वजण संघ राहून बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी सर्व गोष्टीसाठी आपण एक ताकदीनं आणि शक्तीनं उभं राहू आणि मला तुम्हाला एक पुन्हा नम्रपणे सांगायचं आहे हे जे भंतीजी आहेत हे तर प्रचंड त्याग आहे ते आपलं घरदार सोडून आपल्या धर्माचं काम करते या भंतेजींना सुद्धा सांभाळण्याचं काम बौद्ध आणि उपासकांचं आपलं आहे त्यांचा आदर करणं सुद्धा हे आपलं काम आहे येणाऱ्या काळामध्ये जे भंतेजी आपले झाले आहेत ते सर्व घरदार सोडून त्यांचं आपल्यासाठी आलेले आहेत धर्माचं काम करते त्यामुळं भंतेजीला सुद्धा सांभाळणं हे आपल्या बौद्ध आणि उपासकाचं काम आहे हे आपलं सर्व धर्माचं आचरण पाचरण करण्याचं काम हे सर्व भारतीचे लोक आपल्यासाठी करत असतात तुम्ही सर्वजण इथं आलात कोणाचं माझ्या संयोजन समितीच्या सदस्य असतील कोणाचं पत्रकार बांधव असतील बोध उपास उपासक असतील कुणाचं मी, मी नजर चुकीचं नाव घेतलं नसल मी सर्वांची माफी मागतो आणि तुम्ही पुन्हा इथं सर्वजण त्या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि माझं वाढलेलं प्रस्तावित itu tabot jai vim jai